आदित्य ठाकरेंसाठी धोक्याची घंटा, वरळीची जागा धोक्यात. लोकसभा निवडणूक निकालानंतर महाराष्ट्राची सत्ता कोण मिळवणार याची जोरदार चर्चा सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडीला विधानसभा निवडणुकीबाबत वेगवेगळे अंदाज व्यक्त करतायत. माजी मंत्री आणि विद्यमान आमदार आदित्य ठाकरे यांचा वरळी हा विधानसभा मतदारसंघ नेमका कोणाचा याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाचा निकाल जाहीर झाल्यानंतर यातील वरळी विधानसभेत या मतदारसंघात नेमकं कोण जिंकणार याचा अंदाज आम्ही डेटाच्या माध्यमातून वर्तवणार आहोत. दक्षिण मुंबई मतदारसंघातील शिवसेना उबाठाचे उमेदवार अरविंद सावंत यांनी केवळ बावन्न हजार सहाशे त्र्याहत्तर मताधिक्याने विजय मिळवला. दुसरीकडे शिवसेना शिंदे गट उमेदवार यामिनी जाधव यांना केवळ तीन लाख बेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी मते मिळाली. पण या निकालानं एक गोष्ट स्पष्ट केली की विधानसभेसाठी आदित्य ठाकरेंना बरंच झुंजावं लागू शकतं. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघात शिवसेना उबाठा आणि शिवसेना शिंदे गट अशी थेट लढत झाली. शिवसेनेने शिंदे गट महायुतीचे उमेदवार म्हणून यामिनी जाधवांना उमेदवारी दिलेली, ज्या विद्यमान आमदारही आहेत. तर शिवसेना उबाठाने महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून अरविंद सावंतांना उमेदवारी दिली. पण या मतदारसंघात अरविंद सावंत यांनी सलग तिसऱ्यांदा विजय मिळवत खासदारकीची हॅट्रिक केली. अरविंद सावंत शिवसेना उबाठा चौसष्ट हजार आठशे चव्वेचाळीस मतं मिळाली. यामिनी जाधव शिवसेना शिंदे गट अठ्ठावन्न हजार एकशे एकोणतीस मतं मिळाली. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणुकीत आदित्य ठाकरे यांना वरळी विधानसभा मतदारसंघात एकोणनव्वद हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतं मिळाली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे ॲडव्होकेट सुरेश माने यांना एकवीस हजार आठशे एकवीस मतं मिळाली होती.